अयोध्येत प्रभू श्रीरामाचं भव्य मंदिर निर्माण व्हावं हे जे करोडो हिंदूंचं गेल्या 500 वर्षांपासूनचं स्वप्न होतं ते 22 जानेवारीला पूर्णत्वास जाणार असून भव्य दिव्य सोहळा हा अयोध्येत आयोजित करण्यात आलेला आहे आणि संपूर्ण देशभर त्यानिमित्तानं जय्यत तयारी सुरू आहे. त्या अनुषंगानंच विश्व हिंदू परिषदेला अयोध्येमध्ये यवतमाळ विभागासाठी एक लंगरची भोजन व्यवस्था जी आहे त्याची व्यवस्थेची जबाबदारी मिळालेली आहे आणि त्या अनुषंगानं यवतमाळच्या राळेगाव क्षेत्रामध्ये या दाभा गावामध्ये आमदार अशोक उईके यांच्या माध्यमातून अन्नदान हे गोळा केले जात आहे. कशा पद्धतीने ही सर्व मोहीम सुरू आहे आणि याला भाविकांचा कसा प्रतिसाद मिळतो आहे ते आपण सरांकडून जाणून घेऊया.
प्रभू रामचंद्रांचा अयोध्या येथे दिनांक 22 तारखेला लोकार्पण होत असल्यामुळे आज विश्व हिंदू परिषद यवतमाळला फार मोठी संधी मिळालेली आहे आणि त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे म्हणून राळेगाव विधानसभा मतदारसंघाच्या जनतेकडे जाऊन आपण अन्नधान्य संकलन केलं पाहिजे हा संकल्प केलेला आहे. आज अन्नधान्य संकलन हा संकल्प घेऊन आज दाभा या गावामध्ये आम्ही घरोघरी जाऊन गहू, तांदूळ, डाळ, तेल पिपा हे घेऊन आम्ही विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून अयोध्या येथे पाठवणार आहे. आणि मला सार्थ आणि अभिमान आहे, मी या राळेगाव मतदारसंघाचा सेवक म्हणून मी काम करत आहे. जनतेने मला सहकार्य दिला, उत्स्फूर्त पाठिंबा दिल्याबद्दल आज दाभा या गावामधून कमीत कमी 1.5-1.5 क्विंटल तांदूळ आणि गहू निर्माण झालेला आहे, प्राप्त झालेला आहे, तेल प्राप्त झालेलं आहे. याचा सर्व श्रेय या राळेगाव मतदारसंघाच्या जनतेला जाते. आणि निश्चितच आम्हाला गर्व वाटेल की जेव्हा लंगर, विनामूल्य लंगर ज्या ठिकाणी राहील त्यावेळेस दाभा येथील जनतेला, राळेगाव मतदारसंघातील जनतेला वाटेल का होय, माझासुद्धा वाटा प्रभू रामचंद्राच्या ठिकाणी होत आहे, असा सार्थ अभिमान आणि गर्व होईल अशी अपेक्षा करतो.
निश्चितच अयोध्येमध्ये प्रत्यक्ष जरी जाता येणार नसलं तरी आमच्या घरातला एक मुठ्ठी अनाज हा रामभक्तांसाठी अयोध्येमध्ये पोहोचेल या श्रद्धेतूनच आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात भाविक हे आपल्या घरातील अन्न हे या झोळीमध्ये टाकत आहे आणि हा संपूर्ण अन्नदानाचं एक अन्नछत्र हा एक महिना अयोध्येमध्ये चालणार आहे. श्रीकांत राऊत, Zee 24 Taas, Yavatmal.